नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आज आपण सतरा आणि अठरा फेब्रुवारी या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत जानेवारी या महिन्याचे Spardhabhyas दोन हजार पंचवीस अंक पहिला हे करंट अफेअर्सचे बुक तयार केलेले आहे. या बुकमध्ये आपण जानेवारी महिन्यातील सर्व करंट अफेअर्स वन लाईनरमध्ये घेतलेले आहेत. या सर्व प्रश्नांची मांडणी ही टी सी एस आणि I B S या पॅटर्ननुसार असणार आहे. तर या पुस्तकाचा लाभ नक्की घ्या. हे पुस्तक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने हे पुस्तक खूप महत्त्वाचे आहे, तर नक्कीच या पुस्तकाचा लाभ घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अडोतीसाव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये कोणी प्रथम स्थान मिळवले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व्हिसेस. अडोतीसावे राष्ट्रीय खेळ आवृत्ती किती होती बघा, अडोतीसावी. ठिकाण होते उत्तराखंडमधील देहरादून. कालावधी होता अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आयोजन केलेले होते भारतीय ऑलिम्पिक संघटनेद्वारे. शुभंकर होता मौली, मशालचे नाव होते तेजस्विनी. यामध्ये एकूण खेळ होते पस्तीस, त्यामध्ये तेहतीस पदक क्रीडा आणि दोन पदक नसलेले खेळ होते. पदतालिकेमध्ये सर्व्हिसेस स्पोर्ट्स कंट्रोल बोर्ड म्हणजे सैन्य संघाने एकशे एकवीस पदकांसह पदतालिकेत अव्वल स्थान पटकावलेले आहे. या एकवी एकशे एकवीस पदकांमध्ये अडोतीस सुवर्ण, सव्वीस रौप्य आणि सत्तावीस कांस्य पदकांचा समावेश आहे. अशा प्रकारे आर्मी संघाने राजा भालिंदर सिंग ट्रॉफी जिंकलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावर तयार राहिलेले आहे महाराष्ट्र हा संघ, याने दोनशे एक पदके मिळवलेली आहेत. यामध्ये चोपन्न सुवर्ण, एकाहत्तर रौप्य आणि शहात्तर कांस्य पदकांचा समावेश आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आहे हरियाणा, चौथ्या क्रमांकावरती राहिलेले आहे मध्य प्रदेश आणि पाचव्या क्रमांकावरती राहिलेले आहे कर्नाटक हा संघ. नेक्स्ट आहे I C C champions trophy दोन हजार पंचवीससाठी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची इव्हेंट अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शिखर धवन. भारताचा शिखर धवन, पाकिस्तानचा सरफराज अहमद, ऑस्ट्रेलियाचा शेन वॉटसन आणि न्यूझीलंडचा दिग्गज वेगवान गोलंदाज टीम साउदी यांची I C C champions trophy दोन हजार पंचवीससाठी राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. I C C पुरुष चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस आवृत्ती आहे नववी, कालावधी आहे एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान. ठिकाण आहे पाकिस्तान आणि यू ए ई. सहभागी संघ आहेत आठ. चॅम्पियन्स ट्रॉफी एकदिवसीय क्रिकेटच्या पन्नास षटकांच्या फॉर्मॅटमध्ये खेळली जात आहे. I C C champions ट्रॉफीची सुरुवात I C सीने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये विल्स इंटरनॅशनल कप म्हणून केलेली होती. नेक्स्ट आहे, भारतातील कोणत्या राज्यात नुकतीच राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मणिपूर. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांनी राजीनामा दिल्यानंतर केंद्र सरकारने मणिपूरमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती राजवट लागू केली आहे. राज्यघटनेच्या कलम तीनशे छप्पन्ननुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे.
राष्ट्रपतींनी आपल्या आदेशात मणिपूर राज्य विधानसभा निलंबित केलेली आहे. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू होण्याची अकरावी वेळ आहे. मणिपूर हे भारतातील असे राज्य बनले आहे ज्यात सर्वाधिक वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच मणिपूरमध्ये एकूण अकरा वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, सोळा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प्रयागराज. पर्यावरण संरक्षण आणि जैवविविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी सोळा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान प्रयागराजमध्ये तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. याचा उद्देश होता पर्यावरणप्रेमी, पक्षीशास्त्रज्ञ आणि भक्तांना पक्ष्यांच्या दुर्मिळ प्रजातींबद्दल जागरूक करणे. सायबेरिया, मंगोलिया, अफगाणिस्तानसह दास दहापेक्षा जास्त देशातील हजारो स्थलांतरित पक्षी गंगा यमुना काठावर पोहोचलेले आहेत. नेक्स्ट आहे, भ्रष्टाचारामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने बंदी घातलेली पहिली महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शोहली अख्तर. बांगलादेशची फिरकीपटू शोहाली अख्तरवर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने पाच वर्षांची बंदी घातली आहे. दोन हजार तेवीसच्या महिला टी ट्वेंटी विश्वचषकात फिक्सिंग केल्याप्रकरणी ती दोषी आढळली आहे. भ्रष्टाचारामुळे बंदी घालण्यात आलेली शोहली ही पहिली महिला क्रिकेटपटू ठरली आहे. तिची बंदी ही दहा फेब्रुवारी दोन हजार पासून सुरू होऊन झालेली आहे, तर ती फेब्रुवारी दोन हजार तीसपर्यंत राहणार आहे. म्हणजेच पुढील पाच वर्षांसाठी बंदी घालण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, पॅन्डोरा मिशन कोणत्या अंतराळ संस्थेद्वारे प्रक्षेपित केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नासा. अमेरिकन अंतराळ संस्था नासाने एक्सोप्लॅ एक्सोप्लॅनेटचा अभ्यास करण्यासाठी पॅन्डोरा मोहिमेची घोषणा केलेली आहे. पेंडोरा हा एक लघु उपग्रह आहे जो एक्सोप्लॅनेट्स आणि त्यांच्या यजमान ताऱ्यांचे वातावरण वैशिष्ट्यीकृत करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. हे मिशन दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात लॉन्च केले जाईल. आपल्या सौरमालेच्या बाहेरील ग्रहांना एक्सोप्लॅनेट म्हणतात, त्यांना अलौकिक ग्रह असेही म्हणतात. तर या ग्रहांचा अभ्यास करण्यासाठी अमेरिकन अंतराळ संस्था नासाने पेंडोरा मोहिमेची घोषणा केलेली आहे. नेक्स्ट आहे, भारत कोणत्या देशाकडून F thirty five stealth fighter jet खरेदी करेल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अमेरिका. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला F thirty five stealth fighter jet विकण्याची घोषणा केली आहे. या हालचालीमुळे भारत अत्याधुनिक स्टेल्थ विमानाने असलेल्या देशांच्या क्लबमध्ये सामील होईल. F thirty five American company Lockheed मार्टिनने विकसित केले आहे. ते मॅच वन पॉईंट सिक्सच्या उच्च गतीपर्यंत पोहोचू शकते. एफ थर्टी फाईव्ह हे स्टेल्थ विमान आहे जे रडारद्वारे सहज शोधता येत नाही. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बाल कल्क कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा फेब्रुवारी. आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन दरवर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. त्याचा उद्देश आहे मुलांमध्ये कर्करोगाविषयी जागरूकता वाढवणे आणि त्यांच्या उपचारांसाठी चांगली संसाधने उपलब्ध करून देणे.
नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेची वार्षिक परिषद प्रथमच कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत. भारताने प्रथमच आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या वार्षिक परिषदेचे आयोजन केले. या परिषदेचे नाव आहे I I A S D A R P J, म्हणजेच प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभाग इंडिया कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस. ही परिषद दहा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली. याची थीम होती Next Generation Administrative Reforms Reaching the Last Mile. Next आहे, Global Best M Governance Award दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय विद्यार्थ्यांनी कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कांस्य पदक. नवी दिल्लीतील तीन भारतीय कम्प्युटर सायन्स विद्यार्थ्यांनी दुबईतील वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दोन हजार पंचवीस दरम्यान Global Best M Governance Award दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या अभिनव ॲप एक्सेस वेसाठी कांस्य पुरस्कार जिंकला आहे. संघाला दहा हजार डॉलरचे रोख बक्षीस मिळाले. जागतिक सरकार शिखर परिषद दोन हजार पंचवीस बारावी आवृत्ती दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुबई, संयुक्त अरब अमिराती येथे सुरू झाली. याचा विषय किंवा थीम काय होती? तर भविष्यातील सरकारांना आकार देणे. भारताचे प्रतिनिधित्व केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव हे करत आहेत. नेक्स्ट आहे, पंडित प्रभाकर कारेकर यांचे निधन झाले, ते कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शास्त्रीय गायक. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचे वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झाले. पंडित प्रभाकर कारेकर यांचा जन्म एकोणीसशे चव्वेचाळीस साली गोव्यात झाला. तानसेन सन्मान, संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि गोमंत विभूषण पुरस्कार यासह अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. दोन हजार चौदामध्ये तानसेन पुरस्कार आणि दोन हजार सोळामध्ये त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, पॅरा तिरंदाजी आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने किती सुवर्णपदके जिंकली आहेत? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सहा. पॅरा तिरंदाजी आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने बारा पदके जिंकून पदतालिकेत पहिले स्थान पटकावले आहे, ज्यामध्ये सहा सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. ही स्पर्धा बँकॉक, थायलंड येथे आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, नुकताच राज्य उच्च शिक्षणाचा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नीती आयोग. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये नीती आयोगाने राज्य आणि राज्य सार्वजनिक विद्यापीठांद्वारे दर्जेदार उच्च शिक्षणाचा विस्तार नावाचा धोरण अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालातील महत्त्वाचे मुद्दे बघा. भारतातील ऐंशी टक्के उच्च शिक्षण हे राज्य सार्वजनिक विद्यापीठांमध्ये होतात. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार दोन हजार पस्तीसपर्यंत एस पी यूमधील नोंदणी सात कोटीपर्यंत वाढवण्याची अपेक्षा आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार सत्तावीसचे ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स कोठे होणार आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रियाद. पहिले ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स दोन हजार सत्तावीसमध्ये सौदी अरेबियातील रियाद येथे होणार आहेत. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सौदी अरेबियासोबतच्या बारा वर्षांच्या कराराचा भाग म्हणून याची घोषणा केली. या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती सौदी ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक समिती यासोबत भागीदारी करत आहे. नेक्स्ट आहे, जानेवारी दोन हजार पंचवीससाठी I C C पुरुष प्लेअर ऑफ the month म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जोमेल वॅरिकन.
वेस्ट इंडिजच्या जोमेल वॅरिकन याला जानेवारी दोन हजार पंचवीससाठी I C C पुरुष प्लेयर्स ऑफ the month पुरस्कार देण्यात आलेला आहे. वॉरिकनने एकोणीसशे नव्वद नंतर वेस्ट इंडिजला पाकिस्तानमध्ये पहिला कसोटी विजय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आणि दोन सामन्यांमध्ये एकोणीस बळी घेतलेले आहेत. ऑस्ट्रेलियाच्या बेथ मुनी हिला जानेवारी दोन हजार पंचवीससाठी I C C महिला प्लेयर्स ऑफ the month पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कॉन्स्टंटाईन सोलायसी यांची कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ग्रीस. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये ग्रीस किंवा ग्रीक संसदेचे माजी अध्यक्ष कॉन्स्टंटाईन सोलायसी यांची ग्रीसचे नवे प राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे. त्यांनी तीनशे सदस्यांच्या संसदेत एकशे साठ मते मिळवून आवश्यक बहुमत ओलांडले. ते कॅटरीना साकेलारोपोली यांच्या जागी घेतील. त्यांचा कार्यकाळ मार्चमध्ये संपत आहे. नेक्स्ट आहे, नवम परहेरा महोत्सव कोणत्या देशात आयोजित केला जातो? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, श्रीलंका. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये गंगारामया मंदिराचा वार्षिक नववा परहेरा उत्सव श्रीलंकेतील कोलंबोमध्ये आयोजित करण्यात आला आहे. एकोणीसशे एकोण एकोणऐंशीमध्ये कोलंबोतील गंगारामया मंदिरात प्रथमच नवम परहेरा साजरा करण्यात आला. महोत्सवाचे मुख्य आकर्षण होते ढोलकी व बासरीवादकांचे सादरीकरण. नेक्स्ट आहे, एकोणचाळीसाव्या राष्ट्रीय खेळ कोणत्या राज्यात होणार आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मेघालय. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने अधिकृतपणे घोषित केले आहे की एकोणचाळीसावे राष्ट्रीय खेळ दोन हजार सत्तावीसमध्ये मेघालय या राज्यात होणार आहेत. बघा, कधी होणार आहे? तर दोन हजार सत्तावीसमध्ये भारतातील मेघालय या राज्यामध्ये होणार आहेत. आवृत्ती असणार आहे एकोणचाळीसावी. नेक्स्ट आहे, I P L दोन हजार पंचवीससाठी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर बँगलोर म्हणजे आर सी बीचा नवा कर्णधार कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रजत पाटीदार. रजत पाटीदार रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा नवा कर्णधार झाला आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगलोर किंवा आर सी बीची स्थापना दोन हजार आठमध्ये झालेली आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशातील संशोधकांनी ऑटिझमशी संबंधित मेंदूची क्रिया शोधली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इस्रायल. ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर हा एक न्यूरोलॉजिकल आणि विकासात्मक विकार आहे. ऑटिझमची लक्षणे काय आहेत बघा. इतरांशी संपर्क साधण्यात अडचण, डोळ्यांशी संपर्क साधण्यात अडचण, शरीराची भाषा आणि चेहऱ्यावरील हावभाव समजण्यात अडचण, तसेच पुनरावृत्ती होणारी वर्तवणूक. इस्रायली संशोधकांना मेंदूची क्रिया ऑटिझमशी जोडलेली आहे. संशोधन कार्यसंघाने मेंदूतील अशा यंत्रणा शोधल्या ज्या इतरांच्या भावनिक अवस्था ओळखण्यात मदत करतात. इस्रायलच्या हैफा विद्यापीठात हे संशोधन करण्यात आले आहे. हे संशोधन करंट बायोलॉजी जर्नलमध्ये प्रकाशित झालेले आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक रेडिओ दिवस कधी साजरा केला जातो? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तेरा फेब्रुवारी. तेरा फेब्रुवारी रोजी जागतिक रेडिओ दिवस जगभरात साजरा केला जातो. या दिवसाचा उद्देश माध्यमाचा प्रचार करणे आणि लोकांना ते वापरण्यास प्रोत्साहित करणे हा आहे. दोन हजार पंचवीसची थीम आहे Radio, a century of information, entertainment and education.
नेक्स्ट आहे, फ्रान्सच्या कोणत्या शहरात पंतप्रधान मोदींनी भारतीय वाणिज्य दूतावासाचे उद्घाटन केले? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मार्सिले. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान मोदी यांनी फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रोन या दोघांनी मिळून फ्रान्समधील मार्सिले येथे नवीन भारतीय वाणिज्य दूतावासाचे उद्घाटन केले. पी एम मोदी आणि इमॅन्युअल मॅक्रोन या दोघांनीही मार्सिले येथील मजारगुज वॉर सेमिटरीला भेट दिली. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात जर्मन आक्रमणांपासून फ्रान्सचे रक्षण करताना प्राण गमावलेल्या हजारो भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ ही स्मशानभूमी बांधण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, रॉटरडॅम ओपन दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कार्लोस अल्कराज. स्पेनच्या कार्लोस अल्कराज यांनी ऑस्ट्रेलियाच्या ॲलेक्स डी मिनॉरला हरवून रॉटरडॅम ओपन दोन हजार पंचवीस जिंकली आहे. ही स्पर्धा नेदरलँडमध्ये आयोजित करण्यात आली होती. कार्लोस अल्कराजने विम्बल्डन दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस, यू एस ए ओपन दोन हजार बावीस आणि फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस जिंकले आहेत. रॉटरडॅम ओपन हार्ड कोर्टवर आयोजित केले जाते. त्याची बावन्नवी आवृत्ती दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, तुलसी गबार्ड यांची अधिकृतपणे कोणत्या देशात राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, अमेरिका. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तुलसी गबार्ड यांची U S A Director of National Intelligence म्हणून अधिकृतपणे निवड करण्यात आली आहे. यासह गबार्ड आता अमेरिकेच्या अठरा गुप्तचर संस्थांच्या प्रमुख बनल्या आहेत. तुलसी गबार्ड स्वतःला हिंदू म्हणवतात, पण त्या भारतीय वंशाच्या नाहीत. नेक्स्ट आहे, भारताचा राष्ट्रीय महिला दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेरा फेब्रुवारी. भारत दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी सरोजिनी नायडू यांचा वाढदिवस भारताचा राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतो. सरोजिनी नायडू या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या आणि त्या भारताच्या कोकिळा म्हणूनही प्रसिद्ध होत्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारख्याच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.